विद्यार्थी मित्रांनो, मी ज्योतिबा बनसोड तुमचं स्वागत करतो माझ्या ज्योतिबा बनसोड या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील असा एकमेव प्रशासकीय विभाग का ज्यामध्ये सर्वात जास्त तालुके आणि सर्वात सर्वात जास्त जिल्हे व तालुके असणारा एक असा एकमेव महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग म्हणजे तो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. मित्रांनो, या जिल्ह्याच्या नामांतरित करण्यात आलेला आहे. या जिल्ह्याच्या अगोदर नाव होतं औरंगाबाद. औरंगाबाद च्या नंतर नामांतरित करण्यात आलं छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्रातील एकमेव असा एक प्रशासकीय विभाग आहे की तिथं सर्वात जास्त जिल्हे आणि सर्वात जास्त तालुके असा असणारा एकमेव प्रशासकीय विभाग म्हणजे महाराष्ट्राच्या याने छत्रपती संभाजीनगर. तर आपण याच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात या प्रशासकीय विभागाच्या क्षेत्रफळ आणि जिल्हे व तालुके. या छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागात एक क्षेत्रफळ म्हटलं तर चौसष्ट हजार आठशे तेरा चौरस किलोमीटर. प्रशास छत्रपती संभाजीनगर प्रशासकीय विभागाच्या क्षेत्रफळ म्हटला तर चौ चौसष्ट हजार आठशे तेरा चौसष्ट किलोमीटर. त्याच्यानंतर या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे आहेत. या छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे आहेत. तर त्याच्यानंतर तालुके शहात्तर आहेत. तुम्हाला जर विचारला गेला, जर तुम्ही परीक्षेमध्ये जर तुम्हाला एखादा प्रश्न विचारण्यात गेला की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या क्षेत्रफळ किती आहे, तर तुम्हाला सांगायचे आहे चौसष्ट हजार आठशे तेरा चौर चौ किलोमीटर आहे. त्याच्यानंतर या प्रशासकीय विभागामध्ये जिल्हे किती आहेत, तर या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे आहेत. त्याच्यानंतर या प्रशासकीय विभागामध्ये तालुके किती आहेत, तर तालुके शहात्तर आहेत. त्याच्यानंतर सर्वात मोठा प्रशासकीय विभाग, महाराष्ट्राचा सर्वात मोठा प्रशासकीय विभाग म्हटला गेला तर छत्रपती संभाजीनगर आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात मोठा प्रशासकीय विभागात म्हटला तर प्रशासकीय विभाग म्हटला तर छत्रपती संभाजीनगर आहे. त्याच्यानंतर सर्वात जास्त जिल्हे व तालुके असणारा प्रशासकीय विभाग म्हणजे महाराष्ट्रातील एकमेव म्हणजे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर या.
प्रशासकीय विभागामध्ये जिल्हे, या प्रशासकीय विभागामध्ये आठ जिल्हे आहेत. तर आठ जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या युट्यूब चॅनलवर मित्रांनो मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या युट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील जे सहा प्रशासकीय विभाग आहेत याचे जिल्हे, तालुके आणि यांची निर्मिती कशी झाली, काय झाली याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या JOTIBA BANSOD युट्यूब चॅनलवर मिळणार आहे. तर चला बघू आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्हा या प्रशासकीय विभागामध्ये जिल्ह्यांचे नावे व त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत याची संपूर्ण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर चला, छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये या जिल्हा आहे. या छत्रपती संभाजीनगर मध्ये तालुका छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री याने खुलताबाद, वैजापूर, गंगापूर आणि पैठण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? नऊ आहेत. त्याच्यानंतर या प्रशासकीय विभागामध्ये नंतर येते जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? आठ. तर त्यांचे नाव बघणार आहोत. जालना, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर आणि मठा. जालना जिल्ह्यामध्ये आठ तालुके आहेत. त्यानंतर परभणी, जगात जर्मनी, भारतात परभणी. तर आपण परभणी बघणार आहोत. परभणी जिल्ह्याचे तालुके परभणी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा, सेलू, जिंतूर, मानवत आणि पाथरी. परभणी जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? नऊ तालुके आहेत. त्यानंतर आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? पाच तालुके आहेत. तर त्यांची नावे काय आहेत? हिंगोली, कुडमेनुरी, सोन सोनगाव, ओठा, नागनाथ आणि वसमत. हिंगोली तालुका हिंगोली जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? पाच तालुके आहेत. त्यांचे नाव तर बघलं आपण. त्यानंतर बीड बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? अकरा तालुके आहेत. तर त्यांचे नाव बघू आपण. बीड, गेवराई, अंबाजोगाई, परळी, माजलगाव, धारूर, वडवणी, केज, पाटोदा, आष्टी, शिरूर, कासार. बीड जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत असं म्हटलं गेला तर बीड जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत. तर त्याच्यानंतर आहे नांदेड. नांदेड मध्ये किती तालुके आहेत तर बघणार आहोत आपण. नांदेड, मुदखेड, देगलूर, कंधार, किनवट, भोकर, हदगाव, धर्माबाद, उमरी, लोहा, अर्धापूर, माहूर, हिमायतनगर. तर त्यानंतर आहे बिलोल, नायगाव आणि देगलूर. तर त्याच्यानंतर धाराशिव. धाराशिव या जिल्ह्याच्या अगोदर नाव होता उस्मानाबाद.
उस्मानाबाद हा नाव होता, त्यानंतर नामांतरित करण्यात आला धाराशिव. तर या जिल्ह्यामध्ये तालुक्यात आठ आठ कोणकोणते तालुके आहेत? धाराशिव, तुळजापूर, भूम, पराडा, कळंब, वाशी, लोहार आणि उमरगाव. मित्रांनो, धाराशिव या जिल्ह्यामध्ये तालुके म्हटला तर आठ तालुके आहेत. त्याच्यानंतर आहे लातूर. लातूर लातूर आहे, लातूर मध्ये तालुके आहेत दहा. जर तुम्हाला विचारला गेला की लातूर या जिल्ह्यामध्ये तालुके आहे किती आहेत आणि त्यांचे नावे, तर त्याची तालुके आहेत दहा आणि ते कोणते आहेत तर बघणार आहोत आपण लातूर, औसा, निलंगा, अहमदपूर, उदगीर, रेणापूर, चाकूर, देवणी, शिरूर, अनंतपाळ आणि जिडकोड. मित्रांनो, जर याची जर तुम्हाला पीडीएफ पाहिजे असेल तर तुम्ही nine three five six five five four zero six zero या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करून या व्हिडिओची तुम्हाला पीडीएफ एकदम सोप्यात सोप्या पद्धतीने आपण ना एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार या जिल्ह्यांचे या जिल्ह्यांचे नावे आणि तालुके एकदम शॉर्ट ट्रिक्स नुसार आपण ना एक नोट्स बनवलेली आहे. जर तुम्हाला नोट्स पाहिजे असेल तर nine three five six five five four zero six zero या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करा, मी याची तुम्हाला पीडीएफ प्रोव्हाइड करू शकतो. मित्रांनो, आपण तर आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं छत्रपती महाराष्ट्रातील असा एकमेव प्रशासकीय विभाग जो सर्वात मोठा तालुके आणि जिल्हे असणारा असा एकमेव प्रशासकीय विभाग आहे. आपण ना याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत नागपूर प्रशासकीय विभागाचे तालुके आणि जिल्हे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जे सहा प्रशासकीय विभाग आहेत याचे संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला एकच चॅनलवर मिळणार आहे, म्हणजे ते JOTIBA BANSOD या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला करायला विसरा नको, कारण की तुम्ही जर सबस्क्राईब केल्या तर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. आपण महाराष्ट्राची सर्व संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या युट्यूब चॅनलवर मिळणार आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. धन्यवाद.